लास्ट घावण आहे तो पण आमचा व्यवस्थित आलेला आहे, तो पण आम्ही काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs thirteen ninety four. आणि आज आहे आषाढी एकादशी आणि सर्वात पहिल्यांदा तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आषाढी एकादशी म्हटली काय उपवास आला, प्रत्येक घरात उपवास असतात प्रत्येकाचे आणि रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. म्हणून आज मी तुम्हाला वरीच्या तांदळाचे असे घावणे बनवून दाखवणार आहे आणि त्याच्याबरोबर बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची एक चटणी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे आम्ही दोन वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, एकदम असे बारीक आहे ते बघा. आणि हे तांदूळ मी सकाळी चार तास पहिले धुवून स्वच्छ तीन वेळा भिजत घातलेले आहे आणि आता ते मस्त असे फुगून वर आलेले आहेत आणि हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेले. पहिल्यांदा मी तांदूळ वाटून घेऊया. पाण्यात भिजत घातलेले हे तांदूळ असे झाऱ्याने असे निथळून काढूया. व्यवस्थित आम्ही वरईचे तांदूळ वाटलेले आहेत आणि आता त्याच्यात आम्ही पाट्यावरचं पाणी आहे ते ॲड करूया आणि पाहिजे तेवढी कन्सिस्टन्सी वाढवूया पिठाची. अजून थोडं घालूया. एकदम अशी पातळ करायची, जाड ठेवायची नाही, मग जाळीदार आणि लुसलुशीत असे घावणे येणार. एवढं पातळ ठेवायचं पीठ, म्हणजेच पिठाची एवढी कन्सिस्टन्सी ठेवायची आणि त्याच्यात थोडं मीठ घालूया. पुन्हा असं ढवळूया आणि हे बॅटर बनवलेलं आहे ना ते असे झाकून ठेवूया. आता आम्ही बटाट्याची भाजी बनवूया. त्याच्यासाठी दोन बटाटे मी चुलीवर असे शिजत ठेवलेले आहेत, म्हणजे उकडत ठेवलेले आहेत, ते काढून घेऊया. बटाटे आमचे व्यवस्थित शिजलेले आहेत, ते थंड व्हायला ठेवूया. आणि भाजीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे पाव वाटी आणि फोडणीसाठी फक्त जिरं घेतलेलं आहे. एवढंच साहित्य.
बटाटे थंड होईपर्यंत आम्ही चटणी बनवूया. त्याच्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, पाव वाटी, मूठभर ओली कोथिंबीर घेतलेली आहे, पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, शेंगदाणे खरपूस असे भाजून त्याची सालं काढून एक चमचा घेतलेले आहे, फोडणीसाठी जिरं घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. पाट्या वरवंट्यावर आम्ही चटणी वाटून घेऊया. चटणी पण आमची बारीक वाटून झालेली आहे. आता आम्ही ती काढून घेऊया. पाट्या वरवंट्यावर मस्त अशी आम्ही चटणी वाटलेली आहे. आता आम्ही त्या चटणीला फोडणी देऊया. त्याच्यासाठी मी एक छोटं फोडणी पात्र ठेवलेलं आहे चुलीवर. त्याच्यात एक चमचा तेल घालूया. त्याच्यात आम्ही पाव चमचा जिरं घालूया. तेल तापलेलं आहे आणि आता आम्ही ते चटणी ओतूया आणि झाकून ठेवूया. इकडे बटाटे पण उकडलेले थंड झालेले आहेत, ते आम्ही असे सोलून घेऊया. त्या बटाट्यांची आम्ही बारीक बारीक अशा फोडी करून घेऊया. चुलीवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात एक चमचा तेल घालूया अंदाजे. तेल तापलेलं आहे, त्याच्यात आम्ही पाव चमचा जिरं घालूया आणि मिरचीचे बारीक तुकडे करून ठेवलेले घालूया. अर्धा मिनिट असं परतून घेऊया. त्याच्यात आम्ही बटाट्याच्या फोडी घालूया आणि एक मिनिट अशा परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. पहिल्यांदा आम्ही बटाट्यांना थोडं मीठ घातलेलं, आता थोडंच घालायचं. एक मिनिट असं परतून झालेलं आहे भाजी. आता ती आम्ही पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पाच मिनिटं झालेली आहेत, भाजी आम्ही परतून घेऊया. त्याच्यात ओलं खोबरं घालूया. मस्त अशी आमची उपवासाची बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. ती आता आम्ही उतरून घेऊया.
घावणे बनवण्यासाठी चुलीवर आम्ही भिडं ठेवूया. घावण्यांचं पीठ असं ढवळून घेऊया आणि एका वाटीत तेल घालूया. केळीचा देठ घेतलेला आहे आणि तो आता आम्ही देठाने असं भिड्याला तेल लावून घेऊया. आता भिड्यावर पीठ घालण्यासाठी आम्ही एक फुलपात्र घेऊया आणि त्याने आम्ही पीठ घालूया. साईडने घालायचं आणि लगेच एक मिनिटासाठी झाकून ठेवूया. एक मिनिट झालेला आहे. आता घावण आम्ही परतून घेऊया. परतून असा एक मिनिट ठेवूया. एक मिनिट झालेला आहे. आता आम्ही केळीच्या पानावर घावण काढूया. पुन्हा असं भिड्याला तेल लावूया. पुन्हा कडेनं असं पीठ सोडूया आणि झाकून ठेवूया एक मिनिट. अशा प्रकारे सर्व घावण आम्ही काढून घेऊया. घावण्यावरचं ताट काढलं की अर्धा मिनिट असं ठेवायचं, मग कडेने ते ॲटोमॅटिक असे सुटणार घावण. सर्व घावणे काढून झालेले आहेत. आता लास्ट आहे तो आता आम्ही भिड्यावर घालूया, झाकून ठेवूया. आणि एवढे सर्व घावणे आलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि भिड्यावर एक आहे, बारा घावणे आलेले आहे. दोन वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आम्ही. लास्ट घावण आहे तो पण आमचा व्यवस्थित आलेला आहे, तो पण आम्ही काढून घेऊया. लास्ट घावण काढल्यानंतर पुन्हा असं भिड्याला तेल लावून उतरून ठेवायचं. सर्व घावण आम्ही असे फोल्ड करून ठेवलेले आहे थंड झाल्यावर. आणि आता आम्ही केळीचं पान वाढून घेऊया. केळीच्या पानावर सगळे घावणे आम्ही ठेवलेले आहेत आणि चटणी पण आमची व्यवस्थित अशी झालेली आहे, ती पण आम्ही एका छोट्या मातीच्या बॉलमध्ये काढून घेऊया.
भाजी पण आम्ही वाढून घेऊया. मस्त असं ताट बनवलेलं आहे बघा. आज आम्ही आषाढी एकादशी निमित्त वरईच्या तांदळाचे घावणे बनवलेले आहेत, सोबत बटाट्याची भाजी बनवलेली आहे आणि चटणी बनवलेली आहे. घावणे एकदमच असे सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहेत, हे बघा, एकदमच असे सॉफ्ट झालेले आहेत आणि मस्त झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक असा खाऊन दाखवते, या खायला. एकदमच छान झालेले आहेत आणि मुद्दाम तुम्ही हे घरी बनवा. आता चटणी बरोबर खाऊन दाखवते. चटणी पण छान झालेली आहे आणि घावणे पण छान झालेले आहे. रोज रोज साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, म्हणून हा नवीन नाश्त्याचा प्रकार एकादशी निमित्त बनवा तुम्ही आणि कसा झाला तो मला कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.